नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Mahatma Jyotiba Phule Research and Training Institute Mahajyoti यांच्या अंतर्गत एम पी सी आणि यू पी सीच्या विद्यार्थ्यांना जे प्रिपेअर करत आहेत त्यांना scholarship ची ॲड इथे निघालेली होती. तर या scholarship च्या ॲडसाठी परीक्षा सेंटर निवडण्याचं एक परिपत्रक इथं जाहीर झालेलं आहे. तर काय आहे ते परिपत्रक, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई कार्यालय, महाज्योती फुले महाज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था mahajoti, महाराष्ट्र राज्य, नागपूर यांचं परिपत्रक इथं जाहीर झालं आहे चोवीस सात दोन हजार चोवीसचं. धनगर समाजातील विद्यार्थ्यांकरिता संघ लोकसेवा आयोग, महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरिता घेण्यात येणाऱ्या चाळणी परीक्षेकरिता परीक्षा केंद्राचं प्राधान्य निवड करण्याबाबतचं परिपत्रक इथे जाहीर करण्यात आलेलं आहे. mahajoti संस्थेमार्फत राबविण्यात येणाऱ्या धनगर समाजातील विद्यार्थ्यांकरिता संघ लोकसेवा आयोग, महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरिता विद्यार्थ्यांकडून अर्ज मागवण्यात आले होते. तरी सदर अर्जदारांची लवकरच परीक्षा घेण्याचे प्रस्तावित आहे. सदरची परीक्षा ही राज्यातील विविध जिल्ह्यात यात होणार असून विद्यार्थ्यांना ज्या जिल्ह्यात परीक्षा द्यायची आहे त्याबाबतचं प्राधान्यक्रम मागवण्यात येत आहे. उपलब्ध क्षमता व प्राधान्यक्रम विचारात घेऊन परीक्षा केंद्र विद्यार्थ्यांना देण्यात येईल. विद्यार्थ्यांनी चोवीस सात दोन हजार चोवीस ते एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरापर्यंत W W dot mahajyoti dot O R G dot in या वेबसाईटला या संकेतस्थळावर जाऊन नोटीस बोर्डमधील उपलब्ध लिंकचा वापर करून परीक्षा केंद्राचं प्राधान्यक्रम इथे नमूद करणं गरजेचं आहे. सो याबद्दलचं हे परिपत्रक इथे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. सो ज्या विद्यार्थ्यांना त्यांच्या जिल्ह्यातच एक्झाम द्यायची त्यांनी एकतीस जुलै या तारखेचा अगोदर ते प्राधान्यक्रम देणं गरजेचं आहे, नाहीतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याव्यतिरिक्त दुसरा जिल्हा इथे एक्झाम सेंटर म्हणून येऊ शकतो. सो जो विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला असेल कृपया त्यांनी या महत्त्वाच्या पॉईंटची नोंद घ्यावी. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.